M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा विधानसभा मतदारसंघासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज. तीन लाख चार हजार तीनशे सात मतदार बजावणार हक्क. M S Marathi news Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. दोनशे एकोणचाळीस औसा विधानसभा मतदारसंघाच्या उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी महसूल व प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून या निवडणुकीत तीन लाख चार हजार तीनशे सात मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यापैकी एक लाख त्रेचाळीस हजार पाचशे एकाहत्तर स्त्री आणि एक लाख साठ हजार सातशे बत्तीस पुरुष, चार इतर मतदारांचा समावेश असून तीनशे नऊ मतदान केंद्रावर दोनशे अठ्ठ्याहत्तर इमारतीमध्ये मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. औसा मतदारसंघातील एकशे पंचावन्न मतदार केंद्रावर वेबकास्टिंगची लाईव्ह यंत्रणा करण्यात आली आहे. बूथ क्रमांक एकशे सत्याहत्तर संवेदनशील घोषित केले असून एकशे पाच क्रमांकाचे दापेगाव युवा बूथ निवडण्यात आले आहे. औसा पंचायत समिती येथील बुधवार सर्व महिला कर्मचारी राहणार असून सखी बूथ म्हणून संबोधण्यात येईल. मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडावी म्हणून बत्तीस झोनल अधिकारी नियुक्त केले असून तीस बस, सात मिनी बस आणि एकवीस क्रुझरच्या माध्यमातून एक हजार तीनशे शहात्तर कर्मचारी मतदान केंद्रावर पाठविण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक केंद्रावर पोलीस, बीएलओ, होमगार्ड, आशा आणि अंगणवाडी कार्यकर्त्या अतिरिक्त राहणार असून आचारसंहिता निगराणी करिता पाच पथक, चार भरारी पथक नेमले आहे. निवडणूक काळात औसा मतदारसंघात आचारसंहिता अभंगाच्या अकरा तक्रारी आल्या असून चार गुन्हे दाखल झाले आहेत. ममदापूर तालुका निलंगा येथे पाच लाख पाच हजार सहाशे पन्नास रुपये रोकड जप्त करण्यात आली आहे. पंच्याऐंशी वर्षापेक्षा अधिक वयाचे वृद्ध व्यक्ती तसेच दिव्यांग अशा पाचशे चौसष्ट पैकी पाचशे पस्तीस मतदारांचे गृह मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. निवडणूक काळात मतदानादिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षा व्यवस्था करण्यात आली असून जास्तीत जास्त मतदारांनी निर्भयपणे देशहितासाठी मतदान करून राष्ट्रीय कार्यात सहभागी व्हावे असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश कोरडे, सहाय्यक निवडणूक अधिकारी घनश्याम अडसूळ आणि गटविकास अधिकारी युवराज म्हेत्रे यांनी पत्रकार परिषदेत संबोधित करताना ही माहिती दिली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.